आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. क्रांतिसूर्य महात्मा जोतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याची शिफारस करण्याचा ठराव विधानसभेत एकमतानं मंजूर. विधानसभेत आज अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दलच्या टिप्पणीप्रकरणी कुणाल कामराविरोधात एफआयआर दाखल. तोडफोड प्रकरणी अकरा जणांना अटक. आणि आयपीएल क्रिकेटमध्ये आज दिल्ली कॅपिटल्स संघाचा सामना लखनौ सुपर जायंट्स बरोबर होणार. क्रांतिसूर्य महात्मा जोतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याची शिफारस केंद्र शासनाकडे करण्याचा ठराव आज विधानसभेत एकमतानं मंजूर झाला. राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी मांडलेला हा ठराव एकमताने मंजूर झाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करणारा ठरावही आज विधानसभेत मंजूर झाला. विधानसभेत आज अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू झाली. राज्यात जातीधर्माच्या आधारे अस्वस्थता निर्माण करण्याचा प्रयत्न होत असल्याची टीका राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड यांनी चर्चेला सुरुवात करताना केली. कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे, याकडे सरकारनं लक्ष द्यावं, MAHARASHTRA ला संपवू नये असं ते म्हणाले. औरंगजेबाची कबर उखडून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न करू नका. महाराजांच्या सोबत अनेक मुस्लिम मावळे काम करत होते हे लक्षात घ्या. या मुद्द्याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न करू नका असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी त्यांनी जनसुरक्षा कायद्याला विरोध केला. हा कायदा टाडापेक्षा भयंकर आहे आणि राज्याला संपवणारा आहे असं ते म्हणाले. नर्सिंग कॉलेज मंजूर करण्याच्या नावाखाली राज्यात चार हजार कोटी रुपयांचा घोटाळा झाला असल्याचा आरोप त्यांनी केला. विधानसभा उपाध्यक्षपदाची निवडणूक सव्वीस मार्च रोजी होणार असल्याची घोषणा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज विधानसभेत केली. यासाठी उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत विधानसभा सचिवांकडे अर्ज जमा करता येतील असं त्यांनी सांगितलं. सव्वीस मार्चला सकाळी अकरा वाजेपर्यंत अर्ज मागे घेता येतील. अधिवेशनाचे शेवटचे दोन दिवस उरले असल्याने संख्याबळ न पाहता विधानसभेत विरोधी पक्षनेत्याची नेमणूक करावी अशी मागणी CONGRESS विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली. विधानसभेचे कामकाज एकतर्फी होऊ नये याकरता अशी नेमणूक करण्याचा अधिकार अध्यक्षांना आहे, त्यामुळे त्यांनी निर्णय घ्यावा असं वडेट्टीवार म्हणाले. सभागृहाचं कामकाज नियमानुसार चालणार तसंच नियमानुसार नियुक्त्या करण्यात येतील असं आश्वासन अध्यक्षांनी यावेळी दिलं.
कुणाल कामराविरोधात कठोरात कठोर कारवाई करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिलं. संविधानाने प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं असलं तरी यातून दुसऱ्याला अपमानित करण्याचा अधिकार कोणालाही नाही, अशा गोष्टी सहन करणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. राजकीय विनोद करताना त्याला दुसरा रंग देण्याचा प्रयत्न कुणीही करू नये. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीने राज्यातल्या जनतेने खुद्दार आणि गद्दार कोण हे स्पष्ट केलं आहे, असं ते म्हणाले. शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी हा मुद्दा उपस्थित केला आणि कुणाल कामरा याच्या अटकेची मागणी केली. त्याने राज्यातले वातावरण दूषित केलंय आणि यामुळे राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, असं खोतकर म्हणाले. त्याला मिळणारा निधी, त्याचे सूत्रधार शोधा, त्याचे कॉल रेकॉर्ड तपासा, अशी मागणी त्यांनी केली. मंत्री शंभूराज देसाई यांनी खोतकर यांच्या मागणीला सहमती दर्शवली. यानंतर सत्ताधारी सदस्यांनी अध्यक्षसमोरच्या जागेत येऊन घोषणाबाजी केली. त्यामुळे अध्यक्षांनी सभागृहाचं कामकाज पाच मिनिटांसाठी तहकूब केलं. यानंतर मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल कथितरित्या अपमानजनक टिप्पणी केल्याप्रकरणी MUMBAI पोलिसांनी स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याच्याविरोधात एफआयआर दाखल केला आहे. तसंच या कार्यक्रमाचं चित्रीकरण ज्या स्टुडिओत झालं त्या स्टुडिओची आणि हा स्टुडिओ असलेल्या हॉटेलची तोडफोड करणाऱ्या चाळीस शिवसेना कार्यकर्त्यांविरुद्धही पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतली आहे. दरम्यान शिवसेना कार्यकर्ता राहुल कनालसह अकरा जणांना पोलिसांनी तोडफोड प्रकरणी अटक केली आहे. कर्नाटकात सरकारी कंत्राटांमध्ये मुस्लिमांसाठी आरक्षण ठेवल्याच्या निषेधात भाजपा सदस्यांनी संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये गदारोळ केला. राज्यसभेत कामकाज सुरू होताच सत्ताधारी भाजपा सदस्यांनी या मुद्द्यावरून घोषणा द्यायला सुरुवात केली. या आरक्षणासंदर्भात संविधानात बदल करण्याविषयी कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी केलेल्या टिप्पणीचा मुद्दा संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी उपस्थित केला. एका विशिष्ट अल्पसंख्य समाजासाठी संविधानातल्या तरतुदी बदलण्याची भाषा करून CONGRESS ने संविधानाचा अपमान केला असल्याचा आरोप त्यांनी केला. तसंच डी के शिवकुमार यांच्या राजीनाम्याची मागणी केली. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी यावर सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली राज्यघटना कोणीही बदलू शकत नाही आणि आरक्षण पद्धतीही कोणी संपवू शकत नाही. भाजपा संविधानाला कमी लेखत असल्याचा आरोप त्यांनी केला. आरोप प्रत्यारोप तसंच घोषणा प्रतिघोषणा चालूच राहिल्यानं अध्यक्ष जगदीप धनखड यांनी दुपारी दोन वाजेपर्यंत कामकाज तहकूब केलं. दिल्ली उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या निवासस्थानी मोठ्या प्रमाणात रोकड आढळल्याचा मुद्दा राज्यसभेत CONGRESS चे जयराम रमेश यांनी उपस्थित केला होता. त्याची दखल घेऊन अध्यक्ष जगदीप धनखड यांनी आज सभागृह नेते जे पी नड्डा आणि विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांच्याबरोबर चर्चा केली.
लोकसभेतही सत्ताधारी भाजपाच्या सदस्यांनी याच मुद्द्यावरून जोरजोराने घोषणा दिल्या. उत्तर प्रदेशात महिलांवर अत्याचाराविरोधातल्या घोषणा लिहिलेले फलक घेऊन समाजवादी पार्टीच्या काही सदस्यांनी सभागृहात प्रवेश केला. सभापती ओम बिर्ला यांनी त्याला हरकत घेतली. सदस्यांनी सभागृहाच्या नियमांचं आणि सभ्यतेच्या संकेतांचं पालन करावं, असं त्यांनी सांगितलं. मात्र सपा सदस्यांनी घोषणा चालूच ठेवल्या. दरम्यान भाजपचे खासदारही घोषणा देत होते. गदारोळामुळे सभापतींनी प्रश्नोत्तराचा तास रद्द केला आणि कामकाज बारा वाजेपर्यंत तहकूब केलं. नंतर संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी कर्नाटकातल्या आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला. संविधान बदलण्याची भाषा करणारे डी के शिवकुमार यांना CONGRESS ने सर्व संवैधानिक पदांवरून तत्काळ हटवावं, अशी मागणी त्यांनी केली. भाजप सदस्यांच्या घोषणा चालूच राहिल्यानं सभापती ओम बिर्ला यांनी दोन वाजेपर्यंत कामकाज स्थगित केलं. औरंगजेब कबरीचा मुद्दा काढण्याची गरज नाही, तसंच कोणीही बोलताना विचार करून बोललं पाहिजे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. विनाकारण पोलिसांवर किंवा कायदा सुव्यवस्थेवर ताण येईल असं कुणीही बोलू नये, असं त्यांनी छत्रपती संभाजीनगर इथल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. नागपूर हिंसाचार प्रकरणातला प्रमुख आरोपी फहीम खान याचं दुमजली घर पाडण्यात आलं आहे. काही दिवसांपूर्वी नागपूर महानगरपालिकेने खान याच्या घराचा इमारत आराखडा मंजूर नसल्यामुळे त्याचं घर अनधिकृत असल्याच्या कारणामुळे नोटीस बजावली होती. आज सकाळी पालिकेने खानच्या घरावर कारवाई केली. या संपूर्ण परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सतरा मार्च रोजी औरंगजेबाच्या कबरीसंदर्भात पसरलेल्या अफवेमुळे हिंसाचार झाला होता. या हिंसाचारात शंभरहून जास्त जणांना अटक करण्यात आली असून फहीम या प्रकरणाचा मुख्य आरोपी आहे. क्रिएट इन इंडिया उपक्रमाचा भाग असणाऱ्या वेव्ज दोन हजार पंचवीस अंतर्गत उद्या नागपूरमध्ये वेव्ज ॲनिमे आणि मँगा अर्थात वॅम स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. नागपूरमध्ये जी एच रायसोनी कॉलेजमध्ये सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमात अनेक प्रतिभावान ॲनिमेटर आणि आशय निर्माते सहभागी होतील. यात जपानी शैलीतला मँगा, डिजिटल कॉमिक्स वेबटून, जपानी शैलीतलं ॲनिमेशन असलेलं ॲनिमे आणि कॉस्प्ले असे विभाग असतील. या स्पर्धेव्यतिरिक्त भारतातल्या उदयोन्मुख ॲनिमेशन व्यवसायाबद्दलची माहितीची देवाणघेवाण होणार आहे. आयपीएल क्रिकेटमध्ये आज दिल्ली कॅपिटल्स संघाचा सामना लखनौ सुपर जायंट्सबरोबर होणार आहे. विशाखापट्टणम इथल्या डॉक्टर राजशेखर रेड्डी क्रिकेट स्टेडियममध्ये हा सामना आज संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होईल. काल झालेल्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्स संघाने MUMBAI इंडियन्स संघाचा पराभव केला, तर हैदराबाद इथं झालेल्या सामन्यात सनरायझर्स हैदराबाद संघाने राजस्थान रॉयल्सचा पराभव केला होता. ठळक बातम्या पुन्हा एकदा. क्रांतीसूर्य महात्मा जोतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याची शिफारस करण्याचा ठराव विधानसभेत एकमताने मंजूर. विधानसभेत आज अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दलच्या टिप्पणीप्रकरणी कुणाल कामराविरोधात एफआयआर दाखल. तोडफोड प्रकरणी अकरा जणांना अटक. आणि आयपीएल क्रिकेटमध्ये आज दिल्ली कॅपिटल्स संघाचा सामना लखनौ सुपर जायंट्स बरोबर होणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. संध्याकाळी पाच वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र. नमस्कार.